नमस्कार मैत्रिणींनो, Swati Motivational Story यामध्ये आपले मी मनापासून स्वागत करते. तो एक निर्दयी डाकू होता. कोणताही अपराध त्यासाठी मोठं नव्हतं. लोक त्याचं नाव ऐकताच थरथरत असत. पण एक दिवस एका साधूने फक्त एक वाक्य बोललं आणि त्याचं आयुष्यच बदलून गेलं. तोच डाकू पुढे महादेवाचा महान भक्त बनला. ही आहे त्याच्या परिवर्तनाची सत्यकथा. एका जंगलात एक डाकू राहत होता. त्याचं नाव रत्नाकर. त्याचं आयुष्य फक्त चोरी, लूट आणि हिंसाचार ह्यांनीच भरलं होतं. तो कोणताही विचार न करता लोकांना लुटायचा आणि वाटेत कोणी येईल त्याला संपवायचा. पण एक दिवस त्याला एक साधू भेटले, ध्यानात मग्न. ओठावर ओम नमः शिवाय. डाकूने त्यांना लुटण्याचा प्रयत्न केला, पण साधूने शांतपणे डाकूकडे पाहिले आणि फक्त एकच प्रश्न विचारला, तू हे सर्व पाप आपल्या कुटुंबासाठी करतोस का? पण ते तुझ्या पापात सहभागी आहेत का? रत्नाकर गोंधळला, घरी गेला आणि विचारलं. मग पत्नी, मुलं कोणीच त्याच्या पापाचे उत्तरदायित्व घेत नव्हते. त्या रात्री रत्नाकरचं हृदय हादरलं. त्याने सर्व काही सोडलं आणि तो परत गेला त्या साधूंकडे. साधू म्हणाले, महादेवच तुझं जीवन बदलू शकतात. नामस्मरण कर. ओम नमः शिवाय. रत्नाकर जंगलात बसला, ध्यानात मग्न झाला. झाडाखाली बसून तो मंत्र जपत राहिला. दिवस, महिने, वर्ष. काही वर्षांनी त्यांच्या शरीरावर मुंग्या घर करू लागल्या, पण ते अडले नाही. महादेव प्रसन्न झाले, त्याला दर्शन दिलं. त्या त्यांचं नवीन नाव झालं वाल्मिकी. हो, तेच वाल्मिकी ज्यांनी पुढे रामायण लिहिलं. आपल्याला या कथेतून काय शिकता येतं? पाप कितीही मोठं असो, श्रद्धा आणि शिवनाम इतकं शक्तिशाली आहे की कोणाचंही जीवन बदलू शकतो. जो एकेकाळी निर्दय डाकू होता, तो नंतर भक्त झाला आणि महान ऋषी. जर ही कथा तुम्हाला भिडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा अजून भक्तिभावपूर्ण कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय म्हणत शेअर करा आणि भक्तीचा प्रसार करा. ओम नमः शिवाय.